नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. जंगलात कुजलेल्या अवस्थेत आढळला गळफास घेतलेला तरुणाचा मृतदेह. सत्तावन्न दिवसांपूर्वी गेला होता घरून निघून, पोलिसात मर्ग दाखल. अचानक घरून निघून गेलेल्या एका युवकाचा तब्बल सत्तावन्न दिवसानंतर जंगल शिवारात गळफास घेतलेल्या अवस्थेत कुजलेला मृतदेह आढळून आल्याची घटना लाखांदूर तालुक्यात उघडकीस आली. ही घटना आज सहा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील कोच्ची जंगलात उघडकीस आली. विनोद ताराचंद मेश्राम, वय चोवीस वर्षे, राहणार कोच्ची असे घटनेतील मृतक तरुणाचे नाव आहे. या घटनेत दिघोरी पोलिसांत मर्ग दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील मृतक हा अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गावाजवळील नदीवर मच्छी पकडण्यासाठी गेला होता. तेव्हा त्याच्या वडिलांनी तू मोबाईल का घेऊन गेला आणि फोन पण उचलत नाही असे बोलले. घटनेतील मृतक हा रागीट आणि तापट स्वभावाचा असल्याने तो घरून निघून गेला. दरम्यान घटनेच्या दिवशी सकाळच्या सुमारास काही महिला कोच्ची जंगलात जलावन गोळा करण्याकरिता गेल्या होत्या. त्यांना लांब दुरून कुजलेल्या शवाची दुर्गंधी येऊ लागली आणि काही अंतरावर त्यांना गळफास घेतलेल्या अवस्थेत कुजलेले प्रेत लटकताना दिसले. त्यावरून त्या महिलांनी याची माहिती गावात दिली. ही माहिती गावात वाऱ्यासारखी पसरताच मृतक विनोदच्या नातेवाईकांना माहिती झाली. त्यावरून विनोदच्या नातेवाईकांनी प्रत्यक्ष जंगलात जाऊन बघितले आणि सदर मृतदेह हा विनोदचाच असल्याची खात्री केली. त्यानंतर त्यांनी याची माहिती दिघोरी पोलिसांना दिली. या माहितीवरून दिघोरी मोठी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमरदास धनदर, पोलीस उपनिरीक्षक विलास बुरांडे आणि चमूने घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला आणि शव कुजलेल्या अवस्थेत असल्याने डॉक्टरांची चमू बोलावून घटनास्थळीच शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेत दिघोरी मोठी पोलीस स्टेशन येथे मर्ग दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार मडावी करीत आहेत.